मला सांगा आज काय कार्यक्रम आहे या ठिकाणी आज संत बाबा यांची एकशे एकोणपन्नासवी जयंती आपण साजरी करत आहोत त्यानिमित्ताने आम्ही इथं डेबोजी पर्यट समाज आणि गुरुशिष्य परिवार समाज यांच्यातर्फे दोन वर्षापूर्वीपासून इथे एक आकर्षक असं गार्डनचं निर्मिती हाती घेतलेली आहे त्या अगोदर आमची मावशी श्री श्रीमती वाघमारीबाई यांचं दुःखद निधन झालं होतं त्यावेळेस आम्ही पूर्ण समाध इथं आलो आणि त्यावेळेस त्यावेळेस आम्ही इथं पाहिलं इथं काम करण्यासारखं आम्हाला थोडं वाटलं म्हणजे आम्हाला काही अडचणी आल्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी समाज बांधवांना मी विनंती केली त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि आम्ही त्या पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण परिसराची स्वच्छता केली आणि ते अंतिम संस्काराचे ओटे सहा ओट्यांची दुरुस्ती करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा केली हे पहिल्या टप्प्यामध्ये दुसरा टप्पा गुरुशिष्य परिवार हे जे आज पाहतं तुम्ही उद्यान पंचेचाळीस बाय पंचावन्नचं हे आम्ही गुरुशिष्य परिवार आणि काही प्रमाणामध्ये धोबी समाजाचे बी त्याच्यामध्ये सहकार्य आहे ते या दोघांच्या माध्यमातून इथे जवळपास दीड लाखाचं काम या गार्डनचं झालेलं आहे आणि इतर दोन टप्प्याचं काम ते एक लाख रुपयाचं काम समाजातर्फे करण्यात आलेलं आहे तर या पंचेचाळीस बाय पंचावन्नचं जे गार्डन आहे ते पूर्ण श्रमदानातून तयार केलेलं म्हणजे इथं एकही रुपया कोणी असा घेतला नाही आणि या कामामध्ये जास्तीत जास्त श्रेय आमचं पोकळ वाडगावची युवा टीम या टीमनं काम केलेलं आहे पूर्ण एक रुपया न घेता हे जे आरतीचे बांबूसुद्धा आम्ही वापरलेले आहे माठ वापरलेले आहे म्हणजे इथे जे टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूचा आम्ही वापर केलेला आहे आणि काम करत असताना कधी कधी प्रेत पण यायचे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या मुलांनी न घाबरता काम केलं हे त्यांचं विशेष कौतुक करण्यासारखी बाब आहे तसंच आम्ही इथे सुद्धा केलं म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला आणि आज जो काही रक्तदानाचा जो भाग ठेवलेला आहे तो तोसुद्धा आम्ही याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे आजपर्यंत कधीच असं ऐकण्यात नाही आलं की स्मशानभूमीमध्ये रक्तदान रक्तदान झालेलं आहे हे आमचं गाडगे बाबांचं जे स्वप्न होतं स्वच्छतेचं त्याच्यामध्ये आम्ही हा भाग घेतलेला आहे आतापर्यंत एकतीस रक्त जातांनी केलेलं आहे आणि आमचं उद्दिष्ट एक्कावनच आहे आणि तसंच या इथे आम्ही स्मशानभूमीमध्ये वाढदिवस सुद्धा साजरे करतो वाढदिवस सुद्धा आम्ही इथे साजरे करतो माझं किशोर खंडाळे मी गुरु शिष्य परिवाराचा प्रमुख आहे आणि देबोजी परीठ समाज ग्रुपचा पण ग्रुप लीडर आहे आम्ही असे तीन आहे लीडर आणि इतर सुद्धा जे लिडर आहे तर त्यांचं सुद्धा काम म्हणजे खूप आहे बहुमोल आहे म्हणजे पूर्ण समाजाचं पण आहे आणि पुरुष